नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलवर. आज आपण इयत्ता आठवी विज्ञान प्रकरण आहे 12 आम्ल आम्लारी ओळख याचा स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रथमतः आपल्याला खाली दिलेली द्रावणे आम्ल की आम्लारी ते ओळखा हा तक्ता पूर्ण करायचा आहे. दर्शकात झालेला बदल आम्ल आणि आम्लारी याचं उत्तर तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेलं आहे, ते वाचून व्यवस्थित तक्ता पूर्ण करा. आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एक लाईक करायला विसरू नका. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा आहे, सूत्रांवरून रासायनिक नावे लिहा. तुम्हाला काही सूत्र दिलेली आहे आणि आपण त्याची नावे लिहायची आहे. या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला इथे सविस्तर लिहून दिलेलं आहे. आता आपण पुढचा प्रश्न तिसरा पाहणार आहोत. सल्फ्युरिक आम्लाला रासायनिक उद्योगधंद्यात सर्वात जास्त महत्त्व का आहे? आणि याचं उत्तर लिहूया, कारण याचा वापर अमोनियम सल्फेट आणि सुपर फॉस्फेट ऑफ लाईम यासारख्या खतांच्या निर्मितीत होतो. तसेच याचा उपयोग डाय, औषधे, सुगंधी द्रव्य आणि कीटकनाशके तयार करण्यासाठी देखील होतो. आता आपण प्रश्न 4 पाहणार आहोत. उत्तरे द्या. त्यामधील पहिलं आहे, क्लोराईड क्षार मिळवण्यास कोणते आम्ल वापरले पाहिजे? आणि याचं उत्तर लिहूया, क्लोराईड क्षार मिळवण्यासाठी हायड्रोक्लोरिक आम्ल वापरले पाहिजे. आता यामधील दुसरा उपप्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. एका खडकाच्या नमुन्यावर लिंबाचा रस पिळताच तो फसफसतो आणि त्यात निर्माण होणाऱ्या वायूने चुन्याची निवळी पांढरी बनते. खडकात कोणत्या प्रकारचे संयुग आहे? आणि याचं उत्तर लिहूया. याचं उत्तर आहे, खडकात कार्बोनेट CO2 हे संयुग आहे. अशा प्रकारे आपल्याला या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे. आता पाहूया प्रश्न तिसरा. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तिसरा प्रश्न आहे, प्रयोगशाळेतील एका अभिक्रियाकारकाच्या बाटलीवरची चिठ्ठी खराब झाली. त्या बाटलीतील द्रव्य आम्ल आहे की नाही हे तुम्ही कसे शोधून काढाल? उत्तर आहे, बाटलीतील द्रव्यात निळ्या लिटमस बुडवावा. जर निळा लिटमस तांबडा झाला तर ते द्रव्य आम्ल आहे असे सिद्ध होते. आता पाहूया प्रश्न पाचवा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील पहिला उपप्रश्न पाहूया. आम्ल व आम्लारीतील फरक आपल्याला इथे लिहायचे आहेत. आम्ल आणि आम्लारी. आम्लामध्ये निळा लिटमस लाल होतो, आम्लारीमध्ये लाल लिटमस निळा होतो. आम्ले चवीला आंबट असतात तर आम्लारी चवीला तुरट कडवट असतात. शेवटचा फरक आहे, सामान्यतः अधातू ऑक्साईडपासून आम्ल तयार होते आणि धातू ऑक्साईडपासून आम्लारी तयार होते. यामधील प्रश्न दुसरा आहे, दर्शकावर मिठाचा परिणाम का होत नाही? आणि याचं उत्तर पाहूया. दर्शकाचा रंग आम्ल व आम्लारीच्या संपर्कामुळे बदलतो, पण मीठ उदासीन क्षार आहे म्हणून दर्शकावर मिठाचा परिणाम होत नाही. आता पुढचा प्रश्न आहे, उदासीनीकरणातून कोणते पदार्थ तयार होतात? आणि याचं उत्तर आहे, उदासीनीकरणातून क्षार व पाणी हे पदार्थ तयार होतात.
पुढचा प्रश्न आहे, आम्लाचे औद्योगिक उपयोग कोणते? आणि याचं उत्तर लिहूया. रासायनिक खतांचे उत्पादन, रंग व स्फोटक द्रव्य तयार करण्यासाठी, क्षार बनवण्यासाठी, बॅटरीमध्ये पाणी जंतुरहित करण्यासाठी आम्लाचा उपयोग केला जातो.
पुढचा प्रश्न आहे सहावा, रिकाम्या जागा भरा. यामधील पहिली रिकामी जागा पाहूया. अम्लातील प्रमुख घटक रिकामी जागा आहे आणि याचं उत्तर आहे H+ ion. दुसरी रिकामी जागा आहे, आम्लारीतील प्रमुख घटक OH- आहे आणि टार्टारिक हे सौम्य आम्ल आहे. अशा प्रकारे आपल्याला रिकाम्या जागा लिहायच्या आहेत. प्रश्न 7 आहे, जोड्या लावा. यामध्ये चिंच याचं उत्तर आहे टार्टारिक आम्ल, दही याचं उत्तर आहे लॅक्टिक आम्ल, तिसरं आहे लिंबू याचं उत्तर पाहूया सायट्रिक आम्ल आणि शेवटचं आहे व्हिनेगर आणि याचं उत्तर आहे ॲसेटिक आम्ल. अशा प्रकारे आपल्याला ह्या जोड्या लावायच्या आहेत. आता पाहूया या पुढील प्रश्न, त्याआधी एक लाईक नक्की करा. प्रश्न 8 आहे, चूक की बरोबर ते लिहा. त्यामधील पहिलं आहे, धातूंची ऑक्साईड्स आम्लारी धर्म असतात आणि उत्तर आहे याचं बरोबर, हे विधान बरोबर आहे. दुसरं विधान पाहूया, मीठ आम्लधर्मी आहे, हे विधान चूक आहे. यामधील पुढचं पाहूया, क्षारांमुळे धातूचे क्षरण होते, हे विधान चूक आहे. आणि यामधील शेवटचं विधान आहे, क्षार उदासीन असतात, हे विधान बरोबर आहे. अशा प्रकारे आपण चूक की बरोबर ते लिहिलं. आता प्रश्न 9 आहे, पुढील पदार्थाचे आम्लधर्मी, आम्लारीधर्मी व उदासीन या गटात वर्गीकरण करा आणि याचं वर्गीकरण तुम्हाला अशा प्रकारे लिहून दिलेलं आहे. हा स्वाध्याय आपला इथेच संपलेला आहे. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.